श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे देशातील एक प्रमुख धार्मिक स्थळ म्हणून उदयास येत आहे. याचे कारण असे, श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री गुरु दत्तात्रेयांचे चौथे अवतार आहेत व त्यांचे मूळ स्थान अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे आहे. याचे भान ठेवून मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांच्यासह सर्व विश्वस्त पदाधिकारी अत्यंत विनम्रपणे भाविकांना सेवा देत आहेत. स्वामी दर्शनापासून धार्मिक उपक्रम, भाविकांना लागणारी कोणतीही तात्काळ मदत, गर्दीमध्ये वयोवृद्ध व विकलांग स्वामी भक्तांना तात्काळ स्वामी दर्शनाची सोय इत्यादी बाबी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान विश्वस्त समितीचे व्यवस्थापना संदर्भात असलेले वेगळेपण सिद्ध करत आहे. त्यामुळे येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे व्यवस्थापन उत्कृष्ट पद्धतीचे असल्याचे मनोगत Indian Institute of Science Education and Research सेंटरच्या पुण्यातील समन्वयक तथा कोलकाताच्या आयसर येथील गव्हर्निंग काउन्सिलचे चेअरमन व जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ डॉक्टर अरविंद नातू यांनी व्यक्त केले. ते नुकतेच सपत्नीक येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन त्यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन नगरसेवक महेश इंगळे यांनी डॉक्टर नातू व कुटुंबियांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन सन्मान केला. याप्रसंगी डॉक्टर नातू बोलत होते. याप्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, विपुल जाधव, प्रसाद सोनार, स्वामीनाथ लोणारी, ऋषिकेश लोणारी, अविनाश क्षीरसागर, सागर गोंडाळ, विपुल जाधव, श्रीकांत मलवे आदी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.